कोकण.
देवगड कुणकेश्वर सागरी मार्गावर प्रवास करताना देवगड शहरात वाहतुकीला अडथळा ठरत असलेल्या मांजरेकर नाका येथील दगडी कंपाऊंडची भिंत नगरपंचायतीनं जेसीबीच्या सहाय्यानं गुरुवारी दुपारी हटवली आहे. त्यामुळे वाहन चालकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. देवगड कुणकेश्वर सागरी मार्गावर एसटी प्रवासी फेरी मागील एक महिन्यापूर्वीच सुरू झाली आहे. मात्र ही कंपाऊंड वॉल एसटी वाहतुकीला प्रमुख अडथळा ठरत होती. देवगड मांजरेकर नाका येथील दगडी कंपाऊंड वॉल कुणकेश्वर इथं एसटी जाताना वळण घेतेवेळी अडथळा निर्माण होत असल्यानं चालकाला देखील कसरत करावी लागत होती. शिवाय ही कंपाऊंड वॉल अपघाताला देखील कारणीभूत ठरत होती. ही कंपाऊंड वॉल वाहतुकीला त्रासदायक ठरत असल्यानं ते बांधकाम हटवण्यात यावं अशी वाहन चालकांची आणि नागरिकांची देखील मागणी होती. मांजरेकर नाका येथील ही कंपाऊंड वॉल हटवावी यासाठी देवगड एसटी विभागानं देवगड जामसंडे नगरपंचायतीला या संदर्भात पत्र दिलं आणि त्यानंतर देवगड जामसंडे नगरपंचायतीनं जेसीबीच्या सहाय्यानं गुरुवारी कंपाऊंड हटवण्यात आलं. ही कंपाऊंड वॉलची भिंत हटवल्यानं वाहन चालकांची होणारी गैरसोय दूर झाल्यानं वाहन चालकांमधून समाधान व्यक्त होताना दिसतंय.
महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel.